बघा मित्र, मैदानात आलाय जादू आणि राणा. जाके सिद्धू दादा. सुट्टी झाली मित्र.
बघा कशी गती लागली. अतिशय जबरदस्त वेगात सुटलेली जोडी आहे. सुंदर अशी जोडी पळते आहे. अप्रतिम ही जोडी 15 सेकंदाच्या आत यायला लागली. वाढव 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 वाढव. बांधात कशाला जातोय? बांधात जातोय, वेळ वाढतोय. अतिशय सुंदर. 16:64.
16 सेकंद 64 पॉईंट. अजूनपर्यंत आलेल्या जोड्यांमध्ये मित्र जोडी नंबरात आहे.
तर कदाचित 15 सेकंदात जोडी नक्की आली असती. पुढची जोडी
जोडीचं नाव आहे बाळ्या. आतल्या साईडला पडतोय बाळ्या आणि बाहेरच्या जोडीला भुंड्या.
सुट्टी वाजली, जोडी सुटली. बाले आणि भुट्या जबरदस्त वेग लागला. अतिशय जबरदस्त. फिरो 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 फिरो. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. वा वा वा, जोरदार टाळ्या होऊ द्या, टाळ्या होऊ द्या. अतिशय सुंदर जोडी पळते. नाथ खुळा गणपती पुळा. अतिशय जबरदस्त. 16 अतिशय सुंदर.
16-16.
धावणाऱ्या ड्रायव्हरचा सुद्धा आहे. ज्याच्या पायामध्ये धमक आहे, ज्याच्या अंगामध्ये रेग आहे आणि ज्याच्या मनगटात ताकद आहे, तो तशा प्रकारे बैलांच्या मागण्या धावू शकतो. गुटखा खाणारा आणि दारू पिणाऱ्याचं हे काम नाही.
मित्र, जोडी पळायला आली बाळ्या आणि सोन्या. आतल्या साईडला आहे बाळ्या, बाहेरच्या साईडला आहे सोन्या.
जाऊ दे जोरात. बघा बाल्या कसा जातोय, जबरदस्त करंट आहे बाल्याला. अतिशय सुंदर जोडी पळाली. हे बाबा, हे या तिघांना बघा, खाली बसव हे. पळा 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 पळा, वाढव जोरात. 15:88.
15:88.
जबरदस्त इकडं.
फायटर आणि सोन्या.
सुंदर जोडी आहे. बाबू दादा गोपाळ एक नामांकित असा ड्रायव्हर आहे. अतिशय सुंदर जोडी. 14 सेकंदात यायला पाहिजे. वाढव, वाढव, सोन्याला वाढव, वाढव. आला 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 बाबू दादा गोपाळ आला. 15:54.
15:54. लक्ष आणि गोल्या आला.
हा हा, हळू हळू. सुंदर वासराची गती बघा काय जबरदस्त जबरदस्त जबरदस्त. ड्रायव्हर वासरा जबरदस्त. अरे अरे अरे, दिसली का काय? उद्या जोरात. दुर्दैवानं तिथं 2 1953.
19:53.
हा पिंट्या आणि मोऱ्याची जोडी आहे. बघूया काय करतो पिंट्याने.
पिंट्या आणि मोर्या.
मोठा ड्रायव्हर नवीन आहे पण चांगला ठमका दिसतोय. सुंदर पळतोय. घे म्हाताऱ्याला आत घे. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. अतिशय सुंदर जोडी पळते. वाढव वाढव वाढव, गती वाढव. 17:89. आणि डावीकडे मोर्या.
पिंट्या आणि मोर्या मित्र, ही जोडी चिपळूण पट्ट्यातून आले. जबरदस्त वेगाची जोडी आहे. आतला आहे तो मोर्या आणि बाहेरचा आहे तो पिंट्या. बघा, जबरदस्त जोरदार धावणारी जोडी पाहायला मिळते आपल्याला. 14-19. जोडीचं नाव आहे वश्या आणि सोन्या.
बाबू दादा, बाबू दादा, तुला आता कस लागणार आहे तुझा बैल बघ काय करतोय. काय वाकडा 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 जातोय, बांधान बांधान जातोय, बांधात घुसमटतोय. घे त्याला आत घे, त्याला आत घे. वाढव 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 वाढव, गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. 22-80.
22-80.
हा झाला मोठा सोन्या आणि जोडीचा ड्रायव्हर.
जोडीचं नाव आहे छोटा सोन्या आणि मोठा सोन्या. एक शिरोलीकरांचा, एक चिचगिरकर. 14-13.
ती सलामी.
मैदानात आला मित्रो कुंभारली एक्सप्रेस शंकर.
चल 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 चल, जाऊ दे जोरात, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे. अतिशय सुंदर. घे बाहेरच्या मागे लागले, बाहेरच्या मागे लागले. काय झालं, बैल बाहेर का तुम्ही? सुट्टी वाजली, जोडी सुटली. पांडव पळतोय बघा, पांडव आणि राजा नाणीजकरांचा. इथे काटेकी टक्कर आहे. 14-14 वर 14 दिसू दे. सुट्टी वाजली, जोडी सुटली. आणि शेवटी गोपाळ ही जोडी पळवतोय. अतिशय सुंदर गती लागली.
मित्र बघा कशा प्रकारे बैलाची सुट्टी होते.
राज तुझी जीवाची धाव हिंमत आला जरा थांबू.
बैल मैदानामध्ये येऊन बसतोय आणि जो वेग धरतोय ना तो शेवटपर्यंत असतो बघा.
ते ज्यांचे बैल आहेत तू बघ की
बैलाच्या जोडीचं नाव आहे चंद्र आणि मुरली. जो बसतोय तो मुरली, बाहेरच्या साईडला आहे तो चंद्र.
कुठला कट मारला नाही काय माहिती, सोलपटवला नाही यात काही शंका नाही.
बघा मित्रो
हा सुटला ए बबल्या. चल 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 चल. अतिशय सुंदर जोडी पळते बघा, सुंदर जोडी पळते. येऊ दे जोरात, येऊ दे, येऊ दे. एका बशा घालून आता बघा कसा पळतोय तो. अतिशय सुंदर. 15-57.
15-57.
परत एकदा प्रसाद शिंदे, जाऊ दे जोरात, गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. 14 सेकंदाचा रेकॉर्ड तोडायचा असेल तर गती वाढावी लागणार. वाढव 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 वाढव. पण बॅगा लावून डायरेक्ट मैदानात. व्हिडिओवर शूटिंग करतोय, पाठीकडे काय बोलतोय काय ऐकायला जात नाही. सुटली जोडी, सुटली.
बघा मित्रो बकासूर, बाहेरच्या साईडला तो बकासूर.
सुंदर जोडी या ठिकाणी पळतोय बघा नाणीजकरांचा बकासूर जोडी बाद. झेंडा लागला, जोडी बाद. चांगले प्रयत्न ड्रायव्हर. ए राजू, चल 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 चल, गरुड गरुड आणि सुंदर बाबल्या चिने जोडी पळवतोय. आज राजूच्या अब्सेन्स मध्ये बाबल्याच्या हातात जोडी दिली गेली. एवढे जोरात, एवढे, एवढे, वाढव, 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 वाढव. वा येऊ दे जोरात. सुंदर. 11-11.
17-11.
जाऊ दे जोरात, जाऊ दे.
वजीर आणि पांडू स्वतः जाकी आहे.
वजीर आणि पांडूची जोडी आहे. सुंदर जोडी सुटली आहे. बैल बांधा बांधा जातात, वेळ वाढणार आहे. घे आत घे, बाहेरच्या बैलाला आत घे. बराच वेळ गेला, बराच वेळ गेला, बराच वेळ गेला. आतला येऊ दे जोरात.
त्या आधीचीच पाहता तिकडची माणसं बाय
वाढव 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 वाढव. असेल त्याला 18च्या आत यावं लागणार. गोवळेकरांचा निशाण आणि पिंट्या पळाला.
पिंट्या आणि निशाण आला मित्र.
ज्या जोडीला छकड्यामध्ये धुमाकूळ घातला होता, एक जबरदस्त रानाची जोडी आहे. अतिशय सुंदर मैदानाची पळते. वा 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 वा. 89.
14-89.
जाधव राजा परत एकदा प्रसाद शिंदे.
काजा आणि राजा आला. मेघीतली जोडी आहे मित्र ही.
आज प्रसाद शिंदे मला वाटतं ड्रायव्हर असताना अमोल गुरव.
चित्तर.
ए चित्तर! जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. हे बाहेरच्या बैलाला आत घे, बाहेरच्या बैलाला आत घे. अतिशय जबरदस्त जोडी पळते, अतिशय जबरदस्त. वाढव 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 वाढव. येऊ दे जोरात. सुंदर. 15-45 वाला आतमध्ये आला.
15-45.
वाढव वाढव, चल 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 चल. विहान जाधव नामांकित ड्रायव्हर काय करतोय? अगे बाय, अगे बाय, वाढव वाढव विहान, चल घे. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. 21-78.
21-78.
बघा तिकडे तिकडे पर्यात पडायला पण लागले. बारीक बारीक वासरा दिसली की पर्याकडच्यांचे हाल बेकार. गुलाल घ्यायचा असेल तर तोच आजचा बड्डे बॉय आहे.
21-37.
सुंदर जोडी पाहिली परत एकदा प्रसाद शिंदे. बघूया संजय आणि बाबू पळतोय वळकेकरांचा. शाबास शाबास शाबास. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. चण्या आणि शिवाची जोडी आहे. तो घाटी गटातला पावसकरांचा चण्या वेगळा. हा या ठिकाणी घाटीवातला चण्या पळतोय. आला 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 आला. अतिशय सुंदर. 16-50 वाला आता.
16-50.
चल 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 चल, गती वाढव, गती वाढव. सुसाट वेगानं जायला पाहिजे, बैलांची गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. वाढव वाढव वाढव. काय झालं? बैल घसरला का? बाहेरचा बैल कमी का पडतोय? येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. 16-46. ए पिट्या! चल चल, वाढव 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 वाढव. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. घे बाहेरच्या बैलाला आत घे, बाहेरच्या बैलाला आत घे. वाढायला पाहिजे बैल, वाढायला पाहिजे. आतला कमी पडतोय, आतला कमी पडतोय. घे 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 घे, येऊ दे जोरात. 15-95 वाला. ए बकासूर! चोरवण्यातला बकासूर, मुळशीतला बकासूर आहे. अख्ख्या महाराष्ट्राला वेड लावलाय. हा चोरवणेकरांचा बकासूर आहे. अरे जबरदस्त होतोय बुलेट ड्रायव्हर थोडासा घडपातोय.
चेटूक आणि बादल.
बघा चेतू कशा नावाप्रमाणे जाते. आतला घे बादल, आत घे बादल, आत घे. वाढव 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 वाढव, वाढव, वाढव. बैल वाढायला पाहिजे, बैल वाढायला पाहिजे. अजून गती वाढायला पाहिजे, अजून गती वाढायला पाहिजे. वाढव. अमोलला गती का कमी झाली? अंतिम टप्प्यात बैल. 18-34 नाही. हे पांडू!
पांडू आणि चित्र्या.
बघूया पांडू आणि चित्र्या चित्र्या काय करतोय. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. दुर्दैवानं जोडी झेंड्याला लागते. चांगल्या वेगाची जोडी बाद होते. हा, बांबर गाव त्या ठिकाणी नाही झाला जोडीचा. सुंदर जोडी पळते, सुंदर जोडी पळते. गती वाढायला पाहिजे. 16:46 ला मैदान लॉक आहे. काय झालं? गती काय कमी झाली? वाढव, वाढव, वाढव. तावाचा ड्रायव्हर आहे. येऊ दे जोरात. जोडी. शिवा पळतोय, पारगावकरांचा शिवा पळतोय. वाढव, वाढव संकेत गोपाळ. अतिशय सुंदर असा हा नौका ड्रायव्हर आहे, पण जबरदस्त वेग आहे. बैलाची गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. अब्बा, हा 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 हा, जबरदस्त बैल पळतायत. अतिशय सुंदर. 67 नाही चालणार.
17-67.
ए शिवा! जाऊ दे जोरात, गती वाढायला पाहिजे. देवा काटेकी टक्कर आहे. 14-15 सेकंदात यावं लागणार आहे जर गुलालात राहायचं असेल. गती वाढव, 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 वाढव. तिथल्या कोपऱ्यात जरा पाणी जास्ती झालाय, पण आली बघा बैला, सुंदर बैल पळताय. अतिशय 87.
16-87.
चल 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 चल, गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. अतिशय सुंदर जोडी पळते. वा वा, घे, वा, घे, वा, घे, वा, वा. जबरदस्त, जबरदस्त चॉकलेट कसले पळते बघा. अतिशय सुंदर. 42 वाला.
15-42.
सुंदर जोडी पळाली, सुंदर जोडी पळाली. झेंडा सांभाळ, हे भावा, झेंडा सांभाळ, जाऊ दे पुढे. आणि आता गॅसवर असलेली जोडी आहे स्वयंभू सांबा पारगावकरांचा बाले आणि भुत्या. 16-16 ला मैदान लॉक आहे. काय झालं, काय झालं? बैल पावरा बावरा झालाय. 20-78.
20-78. लारा आणि सरजा.
जबरदस्त सुट्टी झाली. वाढव, वाढव, चल, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. हे बाहेरच्या बैलाला आत घे, बाहेरच्या बैलाला आत घे, बाहेरच्या बैलाला आत घे. आला, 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 आला. अतिशय जबरदस्त. 15-0.
15-08.
एकदा सुंदर जोडी सुटली. परत एकदा परश्या, परश्या गती वाढायला हवी. पळव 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 पळव. काय करतो? तिथे गेल्यावर बरेच जण घुसमटताय. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. सुंदर बाहेरचा बैल चांगलाच पळतोय, आतला बागर झाला.
18-24. हे बघ वासरू.
वा वा वा, सावकाश दे दे लुंगी. सुटले, जाऊ दे जोरात. बघूया काय होतं या ठिकाणी. अतिशय सुंदर जोडी पळते. बाबा पळव, बाबा पळव, काहीतरी करावं लागणार. जीवाचं नाव शिवा ठेव.
अतिशय सुंदर जोडी पळते, सुंदर.
17:45.
17:45.
17:45.
नशीब त्या बैलाचा पैलवानाची थाप पडली नाही. जाऊ दे जोरात.
ए!
जाऊ दे जोरात. वाढव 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 सर. हे बंटी दादा, बंटी दादा बऱ्याच जोड्या पळवल्या तर गुलालात किती राहिल्या गणित करायला लागणार आहे. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. वाढव वाढव वाढव. अतिशय सुंदर.
18:35. अरे.
जाऊ दे.
डायरेक्ट.
वाढव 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 वाढव. 49 नंबरची जोडी पळते, घरच्या आणि संभा. काय झालं? गती लय मंदावली बाबूदा, बैल आतला पळतच नाही. वाढव त्याला. कोणी जिरे.
19:01.
जोडी 15 सेकंद 95 पॉईंट मध्ये पळालेली. वरदान वाघजाई प्रसन्न अरविंद जाधव तुरळकरांचा पिंट्या आणि सोन्या 10 नंबरचे मानकरी. त्यानंतर 15 सेकंद आणि 88 पॉईंट मध्ये पळालेली जोडी कैलासवासी आनंदी तांबळे खानोकरांचा बाल्या आणि सोन्या 9व्या नंबरचे मानकरी. त्यानंतर 15 सेकंद आणि 57 पॉईंट मध्ये पळालेली जोडी विष्णू दुडे देवळेकरांचा चंदन आणि मुरली 8व्या नंबरचे मानकरी. त्याचबरोबर 15 सेकंद 54 पॉईंट मध्ये पळालेली जोडी श्री स्वयंभू कृपा पाडगावकरांचा सोन्या आणि फायटर 7व्या नंबरचे मानकरी. 15 सेकंद 45 पॉईंट मध्ये पळालेली जोडी किरण कदम केदार वरदान प्रसन्न रामपूरकरांचा चित्तर आणि राजा 6व्या नंबरचे मानकरी. 15 सेकंद आणि 42 पॉईंट मध्ये पळालेली जोडी केदार वरदान प्रसन्न किरण कदम रामपूरकरांचा सोन्या आणि चॉकलेट 5व्या नंबरचे मानकरी. 15 सेकंद आणि 08 पॉईंट मध्ये पळालेली जोडी आई जुगाई देवी प्रसन्न चोरवणे म्हणजे यजमानांचा लारा आणि सर्जा 4थ्या नंबरचे मानकरी. 14 सेकंद 89 पॉईंट मध्ये पळालेली जोडी प्रशांत झोरे गोवेकरांचा निशांत आणि पिंट्या या मैदानावरचे तिसऱ्या नंबरचे मानकरी. 14 सेकंद 19 पॉईंट मध्ये पळालेली जोडी सुनील एलंडे तुरळ चिपळूणकरांचा पिंट्या आणि मोर्या या मैदानावरचा 2 नंबरचा मानकरी.
आणि आई जुगाई देवी प्रसन्न, जय हनुमान प्रसन्न चोरवणे ग्रामस्थाने आयोजित केलेल्या भव्य दिव्य राज्यस्तरीय मैदानाचा गावठी गटातला एक नंबरचा मानकरी, 14 सेकंद 13 पॉईंट मध्ये पळालेली जोडी भैरी चंडिका प्रसन्न अरुण होरे शिरवलीकरांचा छोटा सोन्या डावीकडे पळाला, उजवीकडे पळाला वेळेकरांचा मोठा सोन्या. आणि या जोडीचा ड्रायव्हर होता आज ज्याचा वाढदिवस आहे तो आजचा birthday boy, chocolate boy Sahil Chalke आजच्या मैदानातला एक नंबरचा मानकरी. खऱ्या अर्थानं वाढदिवसाचं गिफ्ट त्याने स्वतःला घेतलेलं आहे. अभिनंदन साहिल. विजेत्या सगळ्या जोडीच्या चालकाचं, मालकांचं अभिनंदन.